नमस्कार, महामराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण उपस्थित आहोत लोणंद या ठिकाणी, सातारा जिल्ह्यातील खंडाळा लोणंद या ठिकाणी. आपण पाहतो हे दृश्य. या दृश्यामध्ये आपल्याला आज लोणंद येथे नगरपंचायत हद्दीतील अतिक्रमणधारक व्यावसायिकांवर कारवाई होत आहे. ही कारवाई बुलडोजरने करण्यात येत आहे. जे व्यावसायिक आहेत अतिक्रमणधारक, त्या व्यवसायांची दुकाने अक्षरशः जमीन उद्ध्वस्त करण्यात येत आहेत. अशी माहिती आहे की 2-3 दिवसापासून या व्यावसायिकांना अतिक्रमण हटवण्याबाबत सूचनाही देण्यात आलेल्या होत्या आणि ही मोहीम आजपासून सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतो या ठिकाणी लोणंद बसस्थानक या परिसरातील हा एरिया आहे की ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत. समोर आपल्याला दिसतंय की ही जी वाहने येत आहेत ही शिरवळ रोडवरून येणारी वाहने आपल्याला दिसत आहेत आणि या परिसरामध्ये MIDC असल्या कारणाने, कारखानदारीही असल्या कारणाने या ठिकाणावरून मोठ्या अवजड वाहनांची ये-जाही होत असते आणि त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा एक रोड येऊन मिळतो तो म्हणजे खंडाळा रोड. खंडाळा आणि शिरवळ रोड दोन्ही ज्या ठिकाणी एकत्र येऊन मिळतात त्या ठिकाणी आत्ता आपण उभे आहोत. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर या ठिकाणी लोणंद बसस्थानकाचा परिसर आहे आणि या ठिकाणी नेहमी नागरिकांची, प्रवाशांची, वाहनांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि ह्या गर्दीतून आपल्याला वाट काढणं हे खूप अवघड होत असतं, मुश्किल होत असतं आणि त्याचं कारण ते होतं ते म्हणजे रस्त्यापर्यंत येऊन उभी असलेली ही अतिक्रमणे. याच्यामुळे अवजड वाहनांना ये जा करणंही अवघड जात होतं आणि त्यामुळे मोठ्या ट्रॅफिक समस्येला सर्वांना सामोरे जावं लागत होतं. कुठेतरी या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या कारवाईनंतर हे रस्ते मोकळे होतील आणि रस्ते मोकळे झाल्यानंतर, मोठे झाल्यानंतर या रस्त्यांवरील ट्रॅफिक कमी होईल आणि कुठेतरी प्रवाशांची जी गर्दीतून होणारी सुटका आहे, ट्रॅफिकमधून होणारी सुटका आहे ती भविष्यात होईल अशी अपेक्षा येथील नागरिकांना वाटत आहे. अतिक्रमण काढत असताना, अतिक्रमण हटाव मोहीम राबवत असताना अनेक नागरिकांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत होता. त्याचं कारण म्हणजे की भविष्यामध्ये कुठेतरी या ठिकाणी जे वाहन चालक आहेत, नागरिक आहेत, यांना रस्त्यावरून चालताना मोकळा श्वास मिळणार आहे, मोकळी वाट मिळणार आहे, याचा आनंद कुठेतरी नागरिक, प्रवासी, वाहन चालक यांच्या चेहऱ्यावर या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या दरम्यान पाहायला मिळत होता. या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या वेळी लोणंद पोलीस स्टेशन, लोणंद नगरपंचायतचे सीओ अधिकारी आणि त्याचबरोबर अशा अनेक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बुलडोजरच्या साह्याने हे अतिक्रमण हटवण्यात येत आहे. आपण पाहतोय ही कारवाई सकाळपासून सुरू झालेली आहे, अजूनही ही कारवाई सुरूच आहे. कोणतंही अतिक्रमण याच्यातून राहू नये याबाबत लोणंद नगरपंचायतीचे सीईओ हे स्वतः तिथे उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अधिकारी आहेत आणि नागरिकांचीही तेवढ्याच मोठ्या संख्येने गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळात हे अतिक्रमण कुठेतरी निघाल्यानंतर मोकळी वाट होणार आहे आणि त्याच्यामुळे प्रवाशांचा मार्गही सुखकर होणार आहे. ट्रॅफिक या समस्येला सामोरे जावं लागणार नाही याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय, सरळ जर माझ्या पूर्वेकडे जर पाहिलं तर या बाजूला नीरा आहे, या साईडला सातारकडे जाणारा रोड आहे आणि इकडे जर पाहिलं आपण तर शिरवळला जाणारा रोड आहे की जो रोड बेंगळूर महामार्गाला जोडला जातो. आपण पाहतो या ठिकाणी अतिशय सुरक्षितपणे अतिक्रमण हटाव मोहीम बुलडोजरच्या साह्याने सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी ज्या व्यावसायिकांनी आपली ही सूचना मिळाल्यानंतर ही दुकानं हटवली नाहीत, अक्षरशः त्यांच्यावरती हा बुलडोजरचा प्रहार होताना पाहायला मिळतोय आणि त्याच्यामध्ये या व्यावसायिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचं दुःखही त्या व्यावसायिकांना होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पण सूचना दिल्यानंतर हे का हटवलं गेलं नाही, कशामुळे हे नुकसान झालं, हेही कुठेतरी प्रश्नचिन्ह इतरांच्या मनावरती आहे, मनामध्ये आहे. पाहतोय आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आत्ताही ट्रॅफिक आहे, मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी आहे आणि ह्या गर्दीला तोंड देत या ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. महामराठी न्यूजच्या कॅमेऱ्यातून आम्ही तुम्हाला ही सर्व दृश्य दाखवत आहोत.
आत्ता आपण उपस्थित आहोत लोणंद बस स्थानकाच्या या परिसरामध्ये, जिथे अतिक्रमण हटवण्याचं काम हे बुलडोजरच्या माध्यमातून सुरू असलेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी पोलीस यंत्रणा ही सज्ज असलेली आपल्याला दिसते. सुरक्षिततेच्या दृष्टीने मोठ्या संख्येने होमगार्डही या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रशासनानेही योग्य ती दक्षता आपल्याला घेतलेली पाहायला मिळते. ठिकठिकाणची शहराच्या आतमधील असतील, बाजारपेठेतले असेल, या सर्व ठिकाणची अतिक्रमणं हटवण्याची मोहीम आपल्याला प्रशासनाने, नगरपंचायत प्रशासनाने हाती घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळात याचे फायदे प्रवाशांना, नागरिकांना, रहिवाशांना होणार असल्याने त्यांच्या चेहऱ्यावर कुठेतरी आनंद ओसांडून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहतोय आपण मोठ्या गर्दीमध्ये हे अतिक्रमण हटवण्याचं काम सुरू आहे. आज सकाळपासून सुरू झालेली ही मोहीम कुठेतरी येणाऱ्या काळात ट्रॅफिकला ही मार्ग मोकळा करून देणारी ठरेल अशी अपेक्षा नागरिकांच्याकडून व्यक्त होताना पाहायला मिळत आहे. महामराठी न्यूज, लोणंदहून मी उमेश जगताप.